गिर्यारोहण हे सगळंच आहे माझ्यासाठी, कारण गिर्यारोहणातच मी मला स्वतःला सापडले.
आम्ही भारतात नवी संस्कृती रुजवू पाहत आहोत गिर्यारोहण या खेळाच्या माध्यमातून. गिर्यारोहण दूर दुर्गम पर्वतांमध्ये खेळला जाणारा साहसी खेळ.
हो सह्याद्रीची आण आम्हाला क्षण विजयांनी भारू, himalayas चा सागर माथा कर्तृत्वाने उजळू. Support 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 our मोहीम एव्हरेस्ट.
गिरिप्रेमी चर्चेत आली ती 2012 सालच्या एव्हरेस्ट आणि त्यानंतरच्या अष्टहजारी शिखरांवरील मोहिमांमुळे.
8 जणांनी एव्हरेस्ट सर करून इतिहास रचला. त्यानंतर Umesh नं अष्टहजारी शिखरांच्या मोहिमांचा चंग बांधला. एव्हरेस्ट, Lhotse, Makalu, Cho Oyu, Dhaulagiri, Manaslu, Kangchenjunga आणि Annapurna या 8000 मीटरपेक्षा उंच असणाऱ्या शिखरांना गवसणी घालणाऱ्या मोहिमांचं नेतृत्व करणारा तो भारतातील आणि कदाचित आंतरराष्ट्रीय स्तरावरही तो एकमेव संघ नेता असेल.
सेकंड अटेम्प्ट करत होतो त्यावेळेला सुद्धा साऊथ कोलला आलेला असताना, म्हणजे केवळ 8 तासावर समिट राहिलेला असताना सुद्धा त्यांनी आमच्या तिघांसाठी त्यांचे ऑक्सिजन सिलेंडर्स ठेवून ते खालती निघून गेले.
पण त्या गिर्यारोहण करताना त्या माणसाची जी मी तर म्हणेन एक वेगळ्या प्रकारची समाधी लागते. तो माणूस स्वतःकडं वेगळ्या प्रकारे बघायला लागतो, त्याला स्वतःच्या क्षमता नव्याने कळू लागतात आणि ही सगळी प्रक्रिया जी आहे ती मला वाटतं जीवनशैलीचा भाग आहे आणि म्हणून या जीवनशैलीत यावं सगळ्यांनी.
गिरिप्रेमीच्या या मनोदयाला प्रतीक्षा आहे तुमच्या प्रतिसादाची, सहभागाची आणि सहयोगाची.